जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमधून महत्त्वाची बातमी. शिवसेनेच्या संदर्भातील दोन्ही शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल हे आता कोणीही सांगू शकत नाही, परंतु आताची जी घडामोड घडली ती अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात गेल्या काही वर्षामध्ये शिवसेना नावाने दोन गट निर्माण झाले आहेत. एक एकनाथ शिंदे यांची शिवसेना तर दुसरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना. या विभाजनामुळे राज्य राजकारणामध्ये गडबड झाली आहे. दोन्ही गटातून आमदार, खासदार, सभासद यांच्यात पक्षप्रवेश आणि पक्षबदल हे नेहमीच चालू असते. आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये शिंदे गटातील बहुतांश नेत्यांचा, आमदारांचा प्रवेश मित्रांनो हा झालाय आणि नेमके कोण आहेत आमदार हे देखील पाहणार आहोत. आगामी काळामध्ये कोणते आमदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील, मुंबईतील महत्त्वाच्या नगरसेवकांची नावं, याचा घेतलेला हा महत्त्वाचा आढावा राज्याच्या राजकारणामध्ये बघूया. सुरुवातीलाच नेमकी काय आहे महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणावरती अतिशय मोठ्या प्रमाणावरती ही विश्वास टाकणारी बातमी आहे. मित्रांनो, जर आपण शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला, प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. खाली कमेंट बॉक्समध्ये UBT Uddhav Thackeray किंवा शिवसेना तुमचं नाव लिहायला देखील विसरू नका. आपण गेल्या व्हिडिओमधून आपल्या सगळ्यांची नावं प्रदर्शित केली आहेत आणि ती नावं सर्वांना माहीत पडत आहेत जे कडवट निष्ठावान शिवसैनिक आहेत. मित्रांनो, मुंबईमध्ये आता वेगवान घडामोडी घडायला सुरुवात झाली आहे. या घडामोडी घडत असताना इकडे मात्र मुंबईमध्ये दसरा मेळावे पार पडले. या दसरा मेळाव्यामध्ये शिंदे सेना उघडी पडल्याचं चित्र आपण पाहिलं आणि हे पाहत असताना मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मेळाव्याला भर पावसामध्ये, भर चिखलामध्ये जमलेली प्रचंड गर्दी या दोन्ही सभा पत्रकारांनी पूर्ण क्षमतेने पाहिल्या. यामध्ये मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेना खोटी असल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न झाल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हटलंय ते देखील पाहणार आहोत. मात्र सध्या आमदारांचा प्रवेश आणि नगरसेवकांचा प्रवेश उद्धव ठाकरेंकडे का होतोय आणि कोणते आहेत नेते ते देखील आपण पाहूया. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय वेगवान घडामोडी घडतायत. पक्षबदल हा नेहमीचा झालाय.
नेमकं काय कारण आहे? अंतर्गत तणाव, मतभेद, नाराजी. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इकडे उद्धव ठाकरेंकडे गेल्यानंतर त्यांची समस्या तात्काळ सुटायची, परंतु आता मात्र इथे खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागतोय. नेतृत्वाच्या धोरणांशी मतभेद असल्या कारणाने महत्वाचे आमदार प्रचंड नाराज आहेत. एक आमदार आपल्या बहुतांश नेत्यांना घेऊन पक्ष सोडण्याच्या तयारीमध्ये असल्याची खूप मोठी माहिती संजय राऊत यांनी कालच प्रसारमाध्यमांसमोर दिलेली होती. स्थानिक नेतृत्वाची नाकारली जाणे, स्थानिक नेते हे काही लोकांना प्रवेश नाकारत आहेत, त्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संकटामध्ये सापडलेली शिंदे गटाची शिवसेना आमदार मात्र नगरसेवक मात्र सोडून निघाल्याचं जाणवतंय. आपली भूमिका कमी वाटणं, जेव्हा एखादा नेता आपल्याला खूप कमी लेखतो, ही अतिशय भूमिका महत्त्वाची बरोबर वाटत नाही, त्यामुळे ते नेते पक्ष सोडायला तयार राहतात. निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग न मिळणे अशा तणावामुळे काही आमदार असंतुष्ट होतात आणि दुसऱ्या गटाकडे वळतात. हा देखील त्यावेळचा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा यावेळी आपल्याला नमूद करावासा वाटतो. या सगळ्या मुद्द्यांसह नेमक्या आमदारांनी उद्धव ठाकरेंशी कसा संपर्क केलाय ते देखील पाहणार आहोत. गेल्या 8 ते 6 महिन्यापासून काही आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये होते. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन प्रमुख नेत्यांना काही शिंदेगटातील आमदारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपर्क साधला असून ते सगळेच प्रवेश करायला तयार असल्याची बाब त्यावेळी जाणून दिली होती. आणि ही बाब सगळ्यांसमोर आल्याच्या नंतर मात्र शिंदे गटामध्ये खळबळ उडाल्याचं चित्र जाणवलं होतं. याच वेळी हे आमदार का प्रवेश करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. नवीन गटात सामील होऊन अधिक संसाधन, पोर्टफोलिओ, विकासाची मदत मिळण्याची अपेक्षा होती, परंतु तसं तिकडे झालं नाही. आपणाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना निधी मिळायचा, आता मात्र 1 रुपयाचा निधी मिळत नसल्याने आमदार प्रचंड संतप्त असल्याची भावना आहे. पुढील निवडणुकीमध्ये आपण आपल्या सर्व नागरिकांना काय सांगायचं असा देखील मोठा प्रश्न या आमदारांना पडून राहिला आहे. त्यावेळी विरोधी गटाकडून प्रभाव कार्यकर्ते, धनदाते, स्थानिक संघटना यांचा दबाव, मीडिया व जनमत यांचाही दबाव काही आमदारांवरती असल्याने काही मुंबईतील जवळजवळ 29 नगरसेवक साथ सोडतील अशी ही महत्त्वाची बाब आपल्यापर्यंत पोहोचत आहे. ठाकरेंच्या गटासाठी ही महत्त्वाची बाब असेल. प्रवेश करणारा आमदार जर प्रभावी क्षमताचा असेल तर तो ठाकरेंच्या गटाची स्थानिक उपस्थिती आणि स्थानिक पातळीवरती पुन्हा एकदा नवीन संघटन निर्माण करेल.
शिंदेगटामध्ये असंतोष आहे, कारण की पक्ष गळती होऊ शकते. चिन्ह आणि पक्ष जर गेला तर संपूर्ण पक्ष गळती होईल आणि पुन्हा मात्र आपल्याकडे शिंदे गटाकडे कुणी यायला तयार होणार नाही, अशी बाब सध्या लोकांची झाल्यामुळे यावेळी खूप मोठी पंचायत झाल्याचं समजत आहे. याच कारणास्तव मुंबईमधील जवळजवळ कल्याण, डोंबिवली, पनवेल, ठाणे, पालघर, भिवंडी, नवी मुंबई, रायगड, बृहन्मुंबई क्षेत्र या सगळ्या महापालिका क्षेत्रातील बहुतांश नगरसेवक आता राज ठाकरे उद्धव ठाकरे युतीकडे आकर्षिले आहेत आणि ही युती त्यांना खूप महत्त्वाची वाटते. मराठी माणसांची एकगट्टा मतं जर यांना मिळाली तर आपलं मुंबईसह आसपासच्या महापालिकांमध्ये काही चालणार नाही, हा प्रश्न काही नेत्यांना आता वाटू लागला आहे. याच कारणामुळे ते नेते आपला पक्ष बदलण्याच्या तयारीमध्ये आहेत. आपण गेली 6-7 वर्ष कोणत्याही पदावरती नाही, नगरसेवक ना काही असं नसताना जर आता आपण या निवडणुकीला जर पडलो तर आयुष्यातली 12 वर्षे वाया जातील असं काही नगरसेवकांचं म्हणणं आहे. त्याचवेळी इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आमदार, मंत्री, माजी खासदार देखील प्रवेश करू शकतात, कारण की तशा प्रकारची रणनीती उद्धव ठाकरेंनी आखल्यामुळे शिंदे गटाची शिवसेना पुरती फसल्याचं यावरून वारंवार सहज दिसू लागलंय. मित्रांनो, ही गोष्ट सध्या भाजपच्या देखील लक्षात आली असून आपल्या सगळ्यात जवळचा मित्र एकनाथ शिंदेपेक्षा उद्धव ठाकरे कितीतरी लाखो पटीनं चांगले आहेत हे आता त्यांना कुठेतरी कळून चुकलंय. या ना त्या कारणाने एकनाथ शिंदेची दिल्लीवारी चालू असते. या दिल्लीवारीमध्ये सतत भाजपच्या नेत्यांच्या तक्रारी शिंदेगटाचे आमदार असतील किंवा मंत्री असतील ते केंद्रीय नेतृत्वाकडे करत असतात. यातूनच सध्या पुरती भाजपा आणि सगळेच विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती तुटून पडल्याचं आपण गेल्या काही महिन्यापासून पाहत आहोत. याच कारणांसाठी उद्धव ठाकरे यांची शिवसेना देखील महाराष्ट्रामध्ये काही आमदारांना जवळ करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्याशी संपर्क साधून आम्हाला तुमच्या शिवसेनेत काम करायचंय असं काही नेत्यांनी म्हटलंय. मात्र वेगवेगळ्या CBI असतील किंवा इन्कम टॅक्स असेल यांच्या सगळ्या आमच्या पाठीमागे या यंत्रणा लागतील, या कारणासाठी आम्ही तिकडे प्रवेश करत नव्हतो असं काही लोकांचं म्हणणं आहे. मग आगामी काळामध्ये भाजपला नेमकं काय हवंय, शेतकऱ्यांचं जीवन की काय, यावरून मोठा प्रश्न सध्या जनता विचारू लागली आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये याच महिन्यामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्ह येत राहिल्यामुळे आणि संपूर्ण शिवसेना ठाकरेंच्या ताब्यात जाणार असल्या कारणाने आमदारांनी मंत्र्यांनी आगामी काळामध्ये काय करायचं तर जर पक्षचिन्ह गेला तर आपलं राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल, ही देखील भीती काही लोकांना वाटू लागली आहे. या भीतीमुळेच काही आमदार संपूर्ण शिंदे गट सोडण्याच्या तयारीमध्ये असून बहुतांश नेत्यांनी आपली नावं देखील मातोश्रीकडे कळवले आहेत. त्यामध्ये मुंबईतले प्राथमिक फेरीतील जवळजवळ 15 नगरसेवक हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेशासाठी आतुर असल्याचं सध्या समजत आहे. त्यानंतर पुढच्या 16 नगरसेवकांची नवीन खेप देखील मुंबईमध्ये प्रवेश करण्यासाठी तयार आहे. याचवेळी माजी आमदार, माजी खासदार यांनी देखील आता उद्धव ठाकरेंच्या सोबत येणं पसंत करू लागलेत, कारण की राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंनी एकत्र येण्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावरती दीर्घकालीन परिणाम जाणवू शकतात. आगामी बहुतांश वर्ष ठाकरे बंधूंचंच महाराष्ट्रावरती, मुंबईवरती वर्चस्व राहील असं सध्या वातावरण महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्याने बहुतांश नेते उद्धव ठाकरेंना आपलं सर्वस्व मानू लागले आहेत. याच कारणास्तव शिंदेगटातील कोणते नेते आता प्रवेश करणार तो येणारा आगामी काळ जरी ठरवत असला तरी देखील सध्याची महत्त्वाची घडामोड म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे नवीन कोहिनूर म्हणून पुढे येऊ लागलेत आणि या कोहिनूर भाजप शिंदे गटाची प्रचंड मोठी डोकेदुखी ठरल्याचं यावरून जाणू लागलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे कोणकोणते आमदार प्रवेश करतील, कोणकोणते खासदार प्रवेश करतील, आपण त्यांची नावे नक्की सांगा आणि कोणाला प्रवेश द्यावा हे देखील आपण आपल्या प्रतिक्रियातून व्यक्त व्हा. धन्यवाद.